अरे भ्याडांनो, प्राणाच्या भीतीने रणांगण सोडून पळून जाणारे तुम्ही देव आज मात्र एकत्रित येऊन या या नरदेहाचा सामना करणार काय? अरे कधीच नष्ट केलं तुमचं देवत्व, राहिले ते फक्त हाडामासाचे पुतळे.
ते जरा सिंधुरासूर, तुला तुझ्या शक्तीचा फार गर्व झालाय. तो गर्व उतरायला मला किती वेळ.
म्हणजे प्राणाच्या भीतीने रणांगण सोडून पळून जाणारे हे हे देव आणि या देवांची पाठराखण करणारा हा काय तर म्हणे यांचा देव. गणेशा, पाहतोयस ना तुझ्या देवांची अवस्था? माझ्या मार्गातून दूर हो, अन्यथा याच देवांप्रमाणे तुझा देखील सर्वनाश करेन.
मग असं तर तुझ्यात असेल सामर्थ्य तर होऊन जाऊ दे रणकंद.
सामर्थ्य गणेशा, अरे विचार तुझ्या या देवांना, अरे सांगतील कथा या सिंधुरासुराच्या पराक्रमाच्या. तुलाही तुलाही गर्व झालाय तुझ्या देवत्वाचा. आज आज तुझ्या समेत तुझ्या या सर्व देवांचा सर्वनाश करणार, कपाळ मोक्ष करणार. गणेशा, असेल पाहू कशामध्ये सामर्थ्य तर स्वीकार रणांगण.
आक्रमण करा, प्रहार करा, अंत करा या
प्रहार करणार गणेशा. आज या गणेशाचं तुम्हा सर्व देवांचा संहार करणार.
प्रहार करा गणेशा, प्रहार.
शाबास!
हे पण बाबू मोबाईल मध्ये दिसू दे.
आता इकडे का होय?
अरे हो, बाल गणेशाचा पराक्रम पहा.
कॅम तिकडे बघताना घे. मोबाईल दिसतायत. एक नंबर. स्ट्रिंग बी आला, स्ट्रिंग बी आलाय. आता माझी सटक.